bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राध्यापक रसूल सोलापुरे लिखित कथा कमतू. आकाशाला भिडल्यासारखे कमतूच्या शेताजवळ डोंगर उभे होते. डोंगरावर गर्द झाडी होती. डोंगराचा सारा पसारा कमतूच्या शेताला येऊन भिडला होता. कमतू शेतात खंडीभर भात पिकवायचा, परंतु ते पिकवायलाही त्याला केवढी उसाबर करावी लागत होती. उन्हाळ्यात शेतातील सारा कचरा पाला पाचोळा गोळा करून पेटवायचा, शेत स्वच्छ करायचं. वळीव पावसात शेत नांगरून ढेकळे फोडून शेत पेरायसाठी चांगलं तयार करायचं. उभ्या पावसात पेरायला उभं राहायचं. कमतू, त्याची बायको सारजा दोघं जीव तोडून राबायचे. दोघं थंडी वाऱ्यात उन्हा पावसात झगडायचे आणि शेत पिकवायला धडपडायचे. कमतू सत्तरीच्या उंबरठ्यावर होता. सारजाही साठीत होती. त्यांना मूलबाळ नव्हतं, पण त्याचं त्यांना दुःख नव्हतं. आपल्या शेतावरच ते मुलाप्रमाणे प्रेम करायचे. जमिनीचा तो तुकडा त्यांना जीव की प्राण होता. हा आपला पोरगाच आपलं पोट पाणी चालवतो, आम्हाला आधार देतो, अशी दोघांची आपल्या शेताबद्दल एक वेगळी भावना तयार झाली होती. शेतात आल्याशिवाय त्यांना चैन पडायचं नाही. कमतू आज लवकरच शेताकडे आला होता. रात्रभर त्याला झोप लागली नव्हती. सारखा या कुशीवरून त्या कुशीवर फिरत राहिला होता. चालू वर्षी रानडुकरांचा एक कळप मोकाट सुटल्याच्या बातम्या कानावर आल्या होत्या. त्यामुळं कमतू कमालीचा अस्वस्थ झाला होता. हातातोंडाला आलेलं पीक हातचं जातं की काय ही भीती कमतूला सतावत होती. मागे आठ दहा वर्षांपूर्वी असाच खांड पिकात घुसला होता. त्याने सगळा शिवार फस्त करायला सुरुवात केली होती. गाव रात्रंदिवस जागा राहायला लागला होता. शेतातून बुजगावणी उभी केली जात होती. डबे वाजवायचे, मशाली पेटवायच्या असे सर्व उपाय करून जनावरांना हुसकावण्याचा प्रयत्न केला होता. वनगाई, गवे, सांबर यांच्या तडाख्यातून जे पीक वाचायचे ते गाव नेत होता. पुन्हा गावावर असेच संकट आल्याची चर्चा वाढली होती. शेजारच्या गावातील शिवार नासून टाकल्याच्या घटना ऐकायला मिळत होत्या. मळणीला आलेलं पीक हकनाक जाणार अशी सगळीकडे भीती तयार झाली होती. कधी कुणाच्या शेतावर हल्ला होणार हे कुणाला सांगता येईना झालं होतं.
त्यामुळेच सगळी शेतकरी कुटुंब चिंतेत राहिली होती. कमतूही त्याच काळजीने ग्रासला होता. त्यामुळेच सकाळी पुरतं उजाडायच्या अगोदरच तो शेतावर हजर झाला होता. शेताच्या कानाकोपऱ्यावर त्यानं बारीक नजर फिरवली. भाताचं पीक पोटरीला आलं होतं. लोंब फुलू लागले होते. पिकाच्या मनासारखा यावर्षी पाऊस झाला होता. भाताची मळणी दणक्यात होणार, डोंगरासारखी रास उभी राहणार अशी कमतूला आशा वाटत होती. फुलल्या पिकाचा सुगंध सभोवार पसरला होता. आनंदानं डोलणारं शिवार पाहून कमतूला हायसं वाटलं. त्यानं सुटकेचा श्वास घेतला. कमतू जनावरे आश्रयाला असल्या डोंगराकडे न्याहाळून पाहू लागला. डोंगरावर गर्द झाडी पसरली होती. साधारण अंधुक प्रकाशामुळे झाडी किती दाट आहे याचंही लगेच कल्पना येत नव्हती. डोंगरावर प्रत्येक झाड जाळी अधिक गच्च असल्याचा कमतूला भास होत होता. सगळा निसर्ग अजून झोपेतच आहे असे त्याला वाटत होते. डोंगराच्या कुठल्याही बाजूला थोडं खट्ट झालं तरी कमतूचे कान टवकारत होते. घटका मागून घटका जाऊन देखील कुठं काही हालचाल झाल्याचं दिसलं नाही. बराच वेळ एका ठिकाणी उभं राहून कमतू कंटाळून गेला. आता सगळीकडे लख्ख उजाडलं होतं. डोंगरातून जनावर येण्याची काही भीती राहिली नव्हती. सारं शिवार सुरक्षित असल्याची कमतून पुन्हा एकदा खात्री करून घेतली. आता त्याची पावलं घराकडे परतू लागली. कमतूचं घर खूपच अडचणीचं होतं. त्याला झोपडीचंच रप होतं. घराची जनावर त्याच घरात उशा पायथ्याला बांधल्यासारखी होती. घराच्या कोंदटपणात जनावरांच्या मलमूत्रामुळे तयार झालेला एक उग्र कुबट वास सगळ्या घरात दरवळत होता. कमतूच्या घराचं छप्पर धो धो पाऊस आवरू शकत नव्हतं. त्याच्या घराच्या भिंती थंडी थोपवू शकत नव्हत्या. खांद्यावर कुऱ्हाड टाकून वेळोवेळी जंगलातील लाकडं तोडायला कमतू अनवाणी धावायचा. नाचण्याची कडक भाकरी खरड्याबरोबर खायला त्याला मोठी मजा यायची. सारजा नवऱ्याच्या खाण्यापिण्याची चांगली काळजी घ्यायची. आता वय झालंय. लाकूड फाट्यासाठी डोंगरात जायला तिनं अटकाव केला होता. शपथ घातली होती. त्याला कारणही तसंच झालं होतं. संध्याकाळ होत आली होती. कमतू उशिरानं लाकडासाठी डोंगरावर गेला होता. संध्याकाळचे तिरपे किरण कलू लागले होते. जाळी किर्र होती. जाळीत गडद अंधार होता.
काटाकुट्यांनी ती भरली होती. त्या जाळीत वाळलेली लाकडेही भरपूर होती. त्या एका जाळीतच भाराभर लाकडे कमतूला मिळणार होती. त्यामुळे कमतूने पुढे जाण्याचे टाळून त्या जाळीवरच कमतू लाकडासाठी धडपडू लागला होता. कमतू वाकून पुढे सरकत होता. गच्च जाळीत त्याला इकडे तिकडे होता येत नव्हतं. एवढ्यात जाळीत निपचित पडला डुक्कर संतापून उठला. त्याने आपल्या निवाऱ्याची जागा सोडली होती. आपल्या बाजूने डुक्कर बोर पडतो आहे हे कमतूच्या लक्षातच आलं नाही. चौताळलेल्या डुकराने कमतूला सरळ धडक मारली तसा कमतू जाळी बाहेर फेकला गेला. कमतू एखादा चेंडू फेकल्याप्रमाणे दूरवर जाऊन निपचित पडला. तो जबर जखमी झाला होता. मेलो मेलो अशी त्याने जोराची किंकाळी फोडली. जवळच्या शेतातून काम करणाऱ्या लोकांच्या कानावर कमतूची किंकाळी पोहोचली. काहीतरी विपरीत घडलं आहे हे ओळखून सर्वांनी काठ्या कुऱ्हाडी घेऊन डोंगराकडे धाव घेतली. जखमी कलतूला घेऊन ती सारी मंडळी गावाकडे परतली. कमतूच्या अपघाताची गावात जोराची चर्चा झाली. मोठ्या कष्टाने गावकऱ्यांनी कमतूला त्याच्या घरात आणले. कमतू जखमाने कणत होता. त्याला खूप वेदना होत होत्या. तो पुढे अनेक दिवस अंथरुणावर उठू शकला नाही. त्या घटनेनंतर नवऱ्याचा डोंगरावर जाण्याचा रस्ता साजाने कायम बंद केला होता. कमतूनेही बायकोचा शब्दही कधी मोडला नाही. आपल्याबद्दल असलेली बायकोची काळजी त्याला माहीत होती. एखादी मोटार गाडीसारखी बसली धडक आणि झालेल्या जखमा यांचे कमतूला कधी विस्मरण झाले नाही. तो प्रसंग आठवताच नकळत त्याच्या शरीरावर भीतीने काटा उभा राहत होता. या जीव घेण्या प्रसंगानंतर मात्र सारजानं कमतूला चांगलंच ठणकावून त्याची डोंगर भागातील पायपीट बंद केली होती. कमतूनही डोंगरातील लाकडं गोळा करण्याच्या उद्योगाला बासनात गुंडाळून टाकलं होतं. विचारात चाललेल्या कमतूला कुणाची तरी हाक ऐकू आली. कमतून मागं वळून बघितलं. पांडू येसरे मागून येत होता. खांद्यावर जू ठेवून तो येत होता. जू घेऊन काय करत होतास रे? पांडू जवळ येताच कमतून त्याच्या खांद्यावरील जुवाकडे पाहत विचारलं. तसा खांद्यावरचा सरकलेला जू सरळ करीत पांडू बोलला, अरे गेले दोन दिवस शेतात तसाच पडून होता. शेताकडे याला सवळच मिळणार झालती बघ. हा समधी कामं बाजूला सारून शेताकडे आलो बघ. एक बुजगावणी उभा करून आली या बघ. म्हणजे रे? कमतून जरासं कोड्यात पडल्यासारखंच विचारलं.
कुठं आहेस म्हणायचा? रानडुकरांचा कळप आलाय म्हणतात ना व्हय. आमासनी काय जगायला दिलं असं नाही वाटत. बातम्या येत्यात पण अजून काही शेतात तरी घुसायला नाहीत. पर त्यांचा काय नियम सांगायला येते वय? एकदा घुसला की झालं समज शात भुईसपाट. डोकीला नुसतं हात लावून बसायचं बघ. म्या बी भगटायच्या अगोदर शात गाठलं होतं. रातभर झोपा लागायला नाही ते. दोन तीन वरीस आता काय नव्हतं, पण आता आणि या साली असली ब्याद आली म्हणायची. समजा हाय अजून तरी हाय जाग्यावर, पण उद्याच कोणी सांगितलं या? कमतू, अरे बाता काय खरं नाहीत बाबा. ही टोलधाड कवाबी येणार. समधी झकास पिक आल्यात, बघून जीव हरकून जातो यार. पण नशिबात काय हाय कुणास ठाव? नशीब नाही पांडवा, आता सवड नाही घ्यायची बघ. शेताची राखण करायची, त्या परास काय दुसरा मार्ग आहे? राखण दिसाच करशील, पण आजच्याला काय करणार आहेस? पिकाची नासधूस नुसती बघतच राहायला पाहिजे ना मग. गप बस, देवाच्या मनात काय असेल ते होईल. पांडवा, तुझं काय पटत नाही गड्या, राखण ही करायलाच पाहिजे. बोलता बोलता गावाची वेस केव्हा आली हे दोघांनाही कळालं नाही. एकमेकांचा निरोप घेऊन दोघंही आपापल्या घराकडे वळले. कमतून आज घराकडे वळतानाच पिकाच्या राखणीचा मनात पक्का निर्णय घेतला. आज रात्रीपासूनच याची अंमलबजावणी करायची. अगदी पिकं घरात घेऊन येईपर्यंत थांबायचं नाही असा विचार करीतच तो घराजवळ पोचला. कमतू शेतात एका कोपऱ्याला दबा धरून बसला होता. शारदाला त्यानं लवकरच जेवण तर करायला सांगितलं होतं. सोबत एक लांब दांड्याची धारदार कुऱ्हाड घेऊन आला होता. खाली बसण्यासाठी एक घोंगडही त्यानं बरोबर घेतलं होतं. आता हा आपला रोजचा दिनक्रम असा विचार करीतच तो शेतापर्यंत आला होता. चांदण्यांचा धुसर प्रकाश सगळीकडे पसरला होता. वेळोवेळी ढगाआड लपणारा चंद्र फारसा प्रकाशमान वाटत नव्हता. अंधुक प्रकाशात कमतू शेतासमोरचा डोंगर निहाळत होता. थंडगार वारं सर्वत्र वाहत होतं. अंगाला जशी थंडी झोंबेल तसा कमतू बसायला घेतलेलं घोंगडं अंगाभोवती लपेटू लागला. दिवसा हिरवागार दिसणारा डोंगर चांदण्यांच्या अंधुक प्रकाशात काळा कुट्ट दिसत होता.
वातावरण भीती निर्माण करणार होतं. दूरवर केकाटणाऱ्या कुत्र्याचा आवाज भीतीची सावली दाट करीत होता. तरी जवळपास कुठेतरी मनुष्य वस्ती असल्याचा थोडासा दिलासा मात्र कमतूला मिळू लागला होता. डोंगरातून वाहणाऱ्या पाटाच्या पाण्यावर कमतूनं आपलं भाताचं शेत फुलवलं होतं. पोटरीला आलेला भात वाऱ्याबरोबर खेळताना पाहून कमतू मनातून सुखावून गेला होता. रात्रीचा दिवस करायचा, पण शेतात जनावरं घुसू द्यायची नाहीत. त्यांना कसंही करून पार हुसकावून लावायचं. प्रसंगी एखाद्याला असं काही लोळवायचं की परत त्याने आपल्या शेतात पाय टाकायचं धाडस करू नये. त्यांना चांगली जरब बसवायची अशी मनाशी जिद्द बाळगूनच कमतू राखणीला बसला होता. सोबतील आपला दोस्त असल्याचं समजून गालातल्या गालात हसत त्यानं धारदार कुऱ्हाडीवरून हलकेच हात फिरवला. सगळं भात शिवार शांत असलं तरी रातकिड्यांचा आवाज ती शांतता भंग करू लागला होता. आजूबाजूला थोडं जरी खुट्ट झालं तरी कमतू आजूबाजूला टवकारून बघत होता. कुऱ्हाडीचा दांडा हाताच्या मुठीत घट्ट पकडीत होता. सावध पवित्रा घेऊन बसत होता. परंतु बराच वेळ झाला तरी रातकिड्यांच्या किरकिरीशिवाय सगळं शांत बसून कमतू कंटाळून पुन्हा सावध पवित्रा बदलून आळसावला होऊन बसला होता. बराच वेळ बसून राहिल्या कमतूचे आता डोळे मिटू लागले होते. मधून मधून तो डुलक्या घेत होता, पेंगत होता, परंतु बोचऱ्या थंडीमुळे त्याला झोप येत नव्हती. बराच वेळ बसल्यामुळं कमतूचं अंग आकडून गेलं होतं. पायात पेटके आल्यासारखे त्याला वाटू लागले होते. एका पायाचा कड तो दुसऱ्या पायावर काढीत होता. कासवाच्या चालीनं रात्र पुढे पुढे जात होते. चंद्र ढगा आड गेला तसा काळोखाचा पडदा अधिकच दाट वाटू लागला. बराच वेळ झाला आहे, आता काही डुकरं येणार नाहीत. त्यापेक्षा थोडं आडवं व्हायला काय हरकत आहे असा विचार त्याच्या मनात आला. आपली लाडकी कुऱ्हाड बाजूला ठेवीत कमतू आपलं अंग जमिनीवर टाकणार एवढ्यात डोंगराच्या उतरणीला घास घास आवाज होऊ लागला. कमतू जाग्यावर उभा राहिला. त्या डोंगराकडे पाहिलं, काही काळ्यात आकृत्या झाडाझडपाहून खाली उतरत असल्याचं कमतूला दिसलं. बघता बघता पाच पंचवीस डुकरांचा कळप कमतूच्या शेतात उतरला. डुकरांचा तो खडकासारखा खांड पाहून कमतूला धडकीच भरली. त्याचं अंग कापू लागलं. ती डुकरे चरत चरत कमतूच्या दिशेने जसजशी सरकू लागली तसतसा कमतूचा धीर सुटू लागला. त्याच्या हातपाय लटपटू लागले. हातातील कुऱ्हाड टाकून झाडावर चढावे नाहीतर पळून जावे असं त्याला वाटू लागलं. परंतु डोळ्यात देखत जीवापाड जपलेल्या आपल्या पिकाची नासाडी कमतूला पाहवत नव्हती. त्यानं कुऱ्हाडीच्या दांड्यावरील आपल्या हाताची पकड घट्ट केली. काय बी करायचं, पण एका तरी डुकराला आज लोळवायचंच असं मनात घट्ट विचार करीत तो उभा राहिला. डुकरं जवळ येण्याची वाट पाहू लागला. एक मोठा काळा ढीग पुढे पुढे सरकत असल्याचं कमतूला दिसू लागलं.
रात्रीच्या अंधुक प्रकाशात कमतूला त्यांच्यातील अंतराचा काही अंदाज येत नव्हता. त्याची अधीरता वाढली होती. त्याचे मन कमालीचं अस्वस्थ झालं होतं. आता अंतराचा फारसा विचार करायचा नाही असं त्यानं ठरवलं होतं. त्याचे पाय आणि हात दोन्हीही थरथरू लागले होते. थोडा वेळ असाच गेला. आता आपल्याला डुकराशी दोन हात करायचे आहेत, दुसरा कुठलाही पर्याय समोर नाही. मागे पळून जाण्यालाही जागा राहिली नाही हे कमतूला कळून चुकलं होतं. आता तो जनावरांचा पहाड आपल्या टप्प्यात केव्हा येणार याची तो वाट पाहत असताना दूरवर अचानक धूमधडाम असा बार झाला. क्षणात सारी डोंगर दरी झाडे झुडपे बाराच्या आवाजाने घुमून गेले. काळोखाला चिरत गेल्यासारखा आवाज दूर दूर वेगाने पुढे गेला. त्या आवाजाने रात्रीची शांतता घुसळून निघाली. त्या आवाजाबरोबर कमतूच्या अंगावर भीतीचा काटा उभा करणारा तो पुढे सरकणारा कळप अचानक दिसेनासा झाला. कमतू उभा राहून सगळीकडे नजर फिरवू लागला, पण त्यात त्यांचा काहीच मागमूस लागत नव्हता. एका क्षणात हा कळप कुठे दिसेनासा झाला याचं कमतूला मोठं कोडं पडलं. बार कुठे टाकला गेला हेही कमतूला समजून येत नव्हतं. भकास मनाने कमतूने चौफेर नजर फिरवली. समोरील संकट दूर गेले असले तरी पिकाचे झालेले नुकसान कमतूच्या संतापात भरच टाकीत होते. कमतूचे सारे कष्ट त्या रात्रीत माती मोल झाले होते. रात्रीच्या अंधारात कमतूला किती नुकसान झाले हे स्पष्ट दिसत नसले तर त्या कळपाने पिकाची तुडवण करून उभ्या मोत्यासारख्या भरल्या पिकाला जमिनीशी एकरूप करून सोडलं होतं. कमतूची रखवाली त्याच्यापुढं कुचकामी ठरली होती. घराकडे परतण्याच्या विचाराने कमतू जागेवरून उठला आणि चालू लागला. बार कुठून आला, तो कळप अचानक कुठे नाहीसा झाला हे शक्य झालं तर पाहायचं, शोधायचं असाही विचार चालता चालता कमतू मनोमन करीत होता. आता पिकाच्या राखणीचा प्रश्नच राहिला नव्हता. रातोरात सगळंच नुकसान झालं होतं. मग राखण तरी कसली करणार असेही त्याला वाटू लागले होते. चालता चालता वाटले काही दिसू शकेल काय, यासाठी इकडे तिकडे शोधाशोध करीतच चालू लागला होता. बरेच अंतर कमतू उगाचच चालत राहिला होता. घळणा घळणातून कमतू वर चढत होता. एक वळण घेऊन तो उतरणीला लागला. ओढ्याचं वळण धरून दगड धोंड्यातून चालला होता. डुकरांचा आता कुठेच पत्ता लागत नव्हता.
काही वेळाने कमतूला पुढे एक वळण लागले. त्याच वळणाच्या बाजूला दगड धोंड्यांनी झाडाझुडपांनी गच्च झालेले एक ठिकाण लागले. त्याच ठिकाणी पाण्याचा एक झराही होता. झऱ्याजवळच्या दाट झाडीजवळ कमतू उभा राहिला. एक बारीक नजर करून कमतू त्या जाळीकडे पाहू लागला. सारं कसं शांत वाटत होतं. हातातील कुऱ्हाड खांद्यावर ठेवून कमतू पुढे पाऊल टाकणार एवढ्या झाडीच्या तोंडावरच डुकराचे प्रचंड काळे धूळ टवकारून त्याच्याकडे बघत असल्याचं कमतूला दिसलं. त्याचे केस ताट उभे राहिल्यासारखे वाटत होते. त्याचे उग्र भयानक रूप पाहून कमतूची बोबडी वळायचीच वेळ आली. हातापायातील ताकद निघून जात असल्यासारखं कमतूला वाटू लागलं. एकदम कठीण प्रसंग समोर उभा राहिला होता. बंदुकीचा बार लागलेला हाच तो डुक्कर असेल काय? तो जखमी तर झाला नसेल? तो एकटाच कसा काय या जाळीत आहे? तो जखमी असेल तर अधिकच चिडलेला असणार. असे असेल तर आपली आपली काही धडकत नाही आता. एक एक पाऊल कमतू मागे सरकू लागला. त्याचं सर्वांग थरथरत होतं. पळून जाण्याचंही कमतूला भान राहिलं नव्हतं. तसा विचार केला तरी कमतू दगड धोंडे खाच खळग्यातून पळणार तरी कसा? कमतूची भीतीने गाळण उडाली. चिडलेल्या डुकराचे आपली कुऱ्हाड काहीही वाकडे करणार नाही हे कमतूला समजून चुकलं होतं. कमतू गडबडने एक एक पाऊल मागे टाकू लागला. तिथून काहीही करून सुटण्याचा त्याचा प्रयत्न होता. कमतू दोन चार पावले मागे सरकला. तोच एका दगडाला थडकला आणि स्वतःला सावरण्यापूर्वीच एका खड्ड्यात उपडा पडला. त्याची कुऱ्हाड बाजूला फेकली गेली. डोळ्यांचे पाते लवते न लवते तो झुडपातील डुकराने कमतूवर चाल केली. परंतु कमतूचे नशीब बलवत्तर होते. डुकराचे ते प्रचंड धूळ उडीबरोबर खड्ड्याच्या पलीकडे जाऊन पडले. काही वेळ पुन्हा शांतता पसरली. कमतू मात्र बराच वेळ त्या खड्ड्यात तसाच पालथा पडून होता. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.